हॅलो गाईज, या socialjiviच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मागचा व्हिडिओ मी बनवला होता जॉबवरती, म्हणजेच की फर्स्ट जॉब शोधताना कुठल्या अडचणी येतात, वेल एज्युकेटेड असू दे किंवा नॉर्मल एज्युकेशन झालेलं असू दे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा कुठलाही प्रोफेशनल कोर्स परस्यू करत असेल तर जॉब करताना कुठल्या अडचणी येतात, पहिला जॉब सर्च करताना कुठल्या अडचणी येतात त्याबद्दल मी बोललो होतो पहिल्या व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर मला असा एक क्वेश्चन आला की हे तर झालं सगळे शिकलेल्या लोकांसाठी की ज्यांचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय किंवा काहीतरी प्रोफेशनल कोर्स करतायत ते, तर अशा काही लोक म्हणजे असे काही जॉब्स आहेत का की जे 10वी पास झाल्यावर भेटू शकतात किंवा ज्यांचं 10वी पण नाही झालंय पण ज्यांना कामाची गरज आहे, घरच्यांना थोडंसं मदत करायचे काम वगैरे करून, तर अशांसाठी काही जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यात गावाकडून येणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये गावाकडं एकदा 10वी 12वी झाल्यानंतर तिथं थांबण्यात काही राम नाही, कारण तिथं काही कामधंदा नाहीये किंवा इतकं प्रकारचं एक्सपोजर मिळत नाही की काम करण्यासारखं, किंवा जर तिथंच राहिलो तर काहीतरी वाईट मार्गाला लागू, दारू, सिगरेट, पत्ते, त्या सगळ्या गोष्टींमुळं कुठंतरी एक लाईफ खराब व्हायची भीती असते. म्हणून मोस्टली मायबाप सुद्धा असतील किंवा मुलं सुद्धा असतील ते मुंबई पुण्याच्या दिशेनं जातात की चला काहीतरी काम करूया वगैरे. तर आजचा हा स्पेसिफिक व्हिडिओ मी त्याच लोकांसाठी बनवतोय ज्यांचं एज्युकेशन थोडंसं कमी आहे, म्हणजे बेसिक 10वी 12वी किंवा तेवढंही नाही, बेसिक काही काही जणांचं तर शिक्षण अर्ध्यातच सुटलेलं असतं. तर अशा लोकांसाठी काही जॉब्स आहेत का? तर हो, पुण्या मुंबईमध्ये खूप सारे जॉब्स आहेत. तर मी जे आज जे सांगणार आहे किंवा जे काही सगळ्या गोष्टी सांगणार आहेत त्या स्पेसिफिक ह्या फक्त इनिशियल फेजसाठीच आहेत. म्हणजे असं नाही की तुम्ही लाईफ टाईम तेच काम करायचं आहे. म्हणजे तुम्ही नुकतेच गावाकडून इथं आला, इथं आल्याबरोबर सुधरत नाही की मी काय करू, कुठं जॉब सर्च करू, नेमकं माझ्यासाठी कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, तर त्यासाठीच मी हा स्पेसिफिक व्हिडिओ बनवतोय. म्हणजे तुम्ही हे मी सांगितलेले जे काम आहे ते तुम्ही 6 महिने 1 वर्ष ट्राय करू शकता. तुमचा बेस एकदा पक्का झाला की तुम्ही वाटेल तिथे दुसरीकडे नंतर व्यवस्थित जॉब करू शकता, तुमच्या ओळखी होतील, कॉन्टॅक्ट वाढतील, त्यातून तुम्हाला पुढे ऑटोमॅटिकच समजून जाईल. पण माझं एवढेच एक इंटेन्शन आहे की जे पुण्यात नवीन नवीन आलेत ते एकदम गोंधळून जाण्यात किंवा एवढं टेन्शन घेण्याची काही गोष्ट नाहीये, भरपूर सारे ऑपॉर्च्युनिटीज आहेत. चला तर वन बाय वन बघूया की कशा कुठल्या ऑपॉर्च्युनिटी अवेलेबल आहेत त्या. तर सगळ्यात पहिलं मला असं म्हणायचं आहे की जे आपले जॉब आहेत ते दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड झालेले आहेत, एक तर ऑर्गनाइज आणि एक आहे अनऑर्गनाइज. तर आता ऑर्गनाइज सेक्टर बघायचं झालं तर त्यामध्ये येतं इंडस्ट्री बेस, म्हणजे MIDC असेल. आता पुण्यात जर तुम्ही बघितलं तर हडपसर MIDC आहे, चाकण, तळेगाव, अशा खूप साऱ्या MIDCs आहेत की जिथं इंडस्ट्रीज आहेत, जिथं की मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत, तिथं तुम्हाला लेबर बेस्डचे खूप प्रकारचे जॉब भेटतील आणि पे स्केल पण त्यांचा चांगला असतो. ऑलमोस्ट 12-13 हजारापासून सुरुवात असते ते 16, 17, 18 हजारापर्यंत पण पेमेंट असतं. डिपेंड्स अपॉन तुमची फिजिकल स्ट्रेंथ किती आहे, तुमचं नॉलेज किती आहे, तुमची प्रेझेंटेबिलिटी किती आहे. तर या सगळ्या गोष्टी जरी लॅक करत असतील तरी तुम्हाला मोस्टली ॲज अ बेसिक लेबरचा वगैरे जॉब तर नक्कीच मिळू शकतो. आणि कुठलंही काम करण्यामध्ये लाजायची गोष्ट नाहीये, कारण तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या कुटुंबासाठी जर काम करत असाल तर मी लेबरचंच का काम करू, मी सिक्युरिटी गार्डचंच का काम करू, हा विचार जर तुमच्या मनात येत असेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या गावी गेलेलंच बरं राहील. पण ज्याला खरोखर कष्ट करायचे, फॅमिलीला सपोर्ट करायचा, त्यासाठी प्रत्येक जॉब ऑप्शनचा आपल्याला विचार करायलाच पाहिजे.
आणि बसून टाइमपास करण्यापेक्षा, गावाकडे टवाळक्या करण्यापेक्षा किंवा मित्रांसोबत चिवारीपणा करण्यापेक्षा आपल्या कुटुंबाला चार पैशाची मदत आपण नक्कीच करू शकतो. त्यामुळे मी हे सगळे जॉब सांगतोय. सो ह्याला अदरवाईज घेऊ नका. तुमच्या खरोखर जर ओळखीत कुणी असेल तर त्यालाही हे सांगण्यास मदत करा. तर जसं मी म्हणलं तसं इंडस्ट्री बेस्ड जॉब म्हणजे जे MIDC मध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये तसे की तुम्ही तिथं तुम्ही हेल्पर म्हणून काम करू शकता, ॲज अ लेबर म्हणून काम करू शकता. पॅकर्स मोस्ट डिपार्टमेंटमध्ये खूप साऱ्या जॉब ओपनिंग असतात. तर यासोबतच दुसरं असं मला वाटतं की ऑर्गनाइज सेक्टरमध्ये फ्रँचायझी बेस्ड आहेत, म्हणजे की आपलं Domino's, McDonald, Burger King, KFC यासारखे जे चेन्स आहेत, सगळ्या फ्रँचायझी चेन्स आहेत, किंवा मग वडापाव असेल, मिसळ असेल, यासारख्या खूप साऱ्या आउटलेट्स आहेत, तिथेही त्यांना एम्प्लॉईची गरज पडते. तर तुम्ही एक बेसिक सुरुवात तुमच्या कामाच्या ॲबिलिटीनुसार, तुमच्या फिजिकल स्ट्रेंथनुसार तुम्ही या कामाचा विचार करू शकता. तिसरा असा आहे की सर्व्हिस सेक्टर. आता बेस्ट वे मला सर्व्हिस सेक्टर का वाटतो, तर तिथं थोडंसं फिजिकल स्ट्रेंथचं काम कमी असतं. तर for example Swiggy, Zomato, Amazon, Flipkart, Myntra किंवा ब्लिंकिट, ग्रोफर्स, हे जे सगळे ॲप्स आहेत हे सगळे सर्व्हिस बेस्ड ॲप आहेत, जिथं की फक्त एकच कंडिशन आहे की तुमच्याकडे टू व्हीलर असायला पाहिजे. जर टू व्हीलर असेल तर तुम्ही डिलिव्हरी पार्टनरचं, सेल्स एक्झिक्युटिव्हचं, कस्टमर सपोर्टचं कुठलंही काम तुम्ही या सर्व्हिस सेक्टरमध्ये करू शकता. आता दुसरा जो मेन पार्ट मी जसा म्हणलं की अनऑर्गनाइज सेक्टर. आता अनऑर्गनाइज सेक्टर हे एवढं मोठं वास्ट आहे की त्याचा म्हणजे विचार करण्याच्या पलीकडे आहे की तुम्ही जर कुठल्याही एरियात गेलात पुण्याच्या किंवा कुठल्याही एका स्टँडर्ड सोसायटीच्या आसपास गेला तर तुम्हाला एक ग्रुप दिसेल बिझनेसचा की तिथं एक स्पेसिफिक भाजी स्टॉल आहे, किराणा स्टॉल आहे, मेडिकल आहे, दवाखाना आहे. म्हणजे हे जे असे क्लस्टर तयार झाले छोटे छोटे, यामध्ये सुद्धा अनगिनत ऑपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणजे मी फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला द्यायचं राहिलं तर आपल्या मगरपट्टा सिटीमध्ये DC म्हणून आहे, डेस्टिनेशन सेंटर, त्या ठिकाणी जवळपास 200-250 तर शॉप्स असतील. तर ज्यांना खरोखर काम करायची इच्छा आहे त्यांनी डायरेक्ट डोर टू डोअर जाऊन किंवा त्या शॉपमध्ये जाऊन इन्क्वायरी करू शकता की बाबा जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे का किंवा कुठली वॅकन्सी आहे का, ते तुम्ही आरामात बघू शकता. तर यासोबतच आपल्या ज्या छोट्या CA firm झाल्या किंवा इंजिनिअरिंग फर्म झाल्या, यामध्ये ऑफिस बॉयची रिक्वायरमेंट असते, डिलिव्हरी बॉयची रिक्वायरमेंट असते, क्लिनिंग करणाऱ्यांची रिक्वायरमेंट असते. आता हे तर झाले सगळे अनऑर्गनाइज सेक्टर. आणि आता राहता राहिला दुसरा आणि सगळ्यात महत्वाचं की IT सेक्टरमध्ये, म्हणजे जसं आपण IT finance, IT वाले बघतो, त्या IT कंपन्यांमध्ये पण कितीतरी कोलॅटरल सर्व्हिसेस आहेत की housekeeping, security guard, pantry, kitchen staff झालं किंवा अशा गोष्टींमध्ये खूप साऱ्या वॅकन्सीज ओपन आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी तुम्ही एक्सप्लोर करायला पाहिजे. म्हणजे असं नाही की पुण्यात आला एक दोघालाच फक्त विचारलं जॉब आहेत का आणि नाही भेटला म्हणून वापस जाणं, किंवा मग नैराश्य, डिप्रेशनमध्ये जाणं की अरे मला कामच भेटत नाहीये. महत्वाची गोष्ट आहे की पे स्केलपेक्षा सुद्धा तुमचा अनुभव. ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट जॉब तुमचा सर्च करताय त्यावेळेस मला असं वाटतं की पे कडे बघून, म्हणजे पगारीकडे न बघता तुम्ही तुमच्या एक्सपिरियन्सकडे आणि तुमच्या स्टेबिलिटीकडे बघायला पाहिजे की बाबा कुठला तरी जॉब स्टार्ट करू, ऍटलिस्ट एक 6 महिने करूया, स्टेबल होऊ, ओळखी वाढवू, आपल्या एरियामध्ये आजूबाजूला काय काय नाही त्याचा अनुभव घेऊ आणि त्याप्रमाणे परत नवीन दुसरा जॉब सर्च करू. एकदम सोपं सिम्पल लॉजिक आहे. ही झाली जॉब रिलेटेड. आणि सगळ्यात आता दुसरी महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची, की तुम्ही कुठलंही काम हे मनासारखं नसतं. कुठलंही काम म्हणतोय मी, की ते इंस्टाग्रामवरच्या 2-4 रीलमध्ये बसून त्या पोरी अशा बॉक्स सरकवलेले वगैरे जॉब दाखवतात. ऍक्च्युअलमध्ये तसं काही नसतं, ते फक्त रील बनवण्यापुरतं आहे. कुठलंच काम आपल्याला एकदम काय म्हणतात त्याला की जसं झोप काढायला आपल्याला आवडतं, टाइमपास करायला आवडतं, रील्स बघायला आवडतं, स्क्रोल करायला आवडतं, फेसबुक, युट्यूब हे सगळं बघायला आवडतं, तसं कुठलंच काम करायला कोणालाच आवडत नसतं, पण ते करायला पाहिजे. का बरं तर आपली करिअर आहे, फॅमिली आहे. तर या गोष्टीचा विचार करून आपण एक काय म्हणतो डेडिकेशननं काम करायचंच आहे म्हणूनच मार्केटमध्ये यायला पाहिजे. कराय उगा आपण 2-4 दिवस काम केलं, 3 दिवस काम केलं आणि परत नाही आता माझ्याच्यानं नाही होतंय, खूप बोरिंग काम आहे. त्यामुळं काम सिलेक्ट करतानाच विचार करा की माझी फिजिकल स्ट्रेंथ किती आहे, की मी फिजिकल काम करू शकेल का ऑफिस वर्क करू शकेल. जर तुम्हाला गाडी चालवायची हौस असेल तर तुम्ही डिलिव्हरी बॉयचं पण काम करू शकता, डिलिव्हरी पार्टनरचं काम करू शकता. जर तुमचं बोलण्याचं स्किल इफेक्टिव्ह असेल, तुम्हाला वाटतं की तुम्ही बोलण्यातून पुढच्याला अट्रॅक्ट करू शकता किंवा कन्व्हिन्स करू शकता, तर तुम्ही टेलिकॉलरचं काम करू शकता, तुम्ही कस्टमर एक्झिक्युटिव्हचं काम करू शकता, कस्टमरचे प्रॉब्लेम्स हँडल करू शकता. तर अशा प्रकारचे जे कॅटेगरायझेशन केलेले काम आहेत ना, ते खूप सारे अवेलेबल आहेत. फक्त तुमची तयारी पाहिजे काम करण्याची. तर मी जसं तुम्हाला आता दाखवले काही स्क्रीनशॉट वगैरे की त्यांचा पे स्केल 12,000 पासून ते 15-16 हजारापर्यंत आहे. मोस्टली तरी बेसिक स्केल हा 10,000च्या पुढेच आहे जर तुम्ही इंडस्ट्री बेस्ड काम करत असाल तर. आणि थोडंसं रिटेल साईडला जर तुम्ही कुठल्या इंडिव्हिज्युअल ऑफिसमध्ये, फॉर एक्झाम्पल CA firm असेल, इंजिनिअरिंग फर्म असेल, इंटेरियर डिझायनिंग फर्म असेल, रिअल इस्टेट फर्म असेल, अशा ठिकाणी काम करत असाल तर थोडासा पे स्केल 8,000, 7,000, 6,000 पासून स्टार्ट होतो, डिपेंड अपॉन your personality. तर हा आजचा जो व्हिडिओ बनवला होता तो टोटली याच गोष्टीसाठी होता. तर मी आता जे सांगितलं, जर तुम्हाला याबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आजची माहिती तुम्हाला खरोखर आवडली असेल तर मला ती पण कमेंट करून सांगा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.